सोलापूर, उजनी दुहेरी जलवाहिनीचे काम अखेर पूर्ण. नवी मुंबई, नवी मुंबईत पाच आंतरराष्ट्रीय विद्यापीठे येणार. मुंबई, महावितरणाची सौर ऊर्जेत तीस हजार कोटी गुंतवणूक. हैदराबाद, रजनीकांत यांची सून होणार सनरायझर्स हैदराबादची मालकीण. नाशिक, पैसा वाचला. दुय्यम निबंधक कार्यालयात गेल्या वर्षभरात एक हजार नऊशे सदोतीस विवाह नोंदणी पद्धतीने. बीड, शूर बापाची हुशार लेक, बारावीनंतर वैभवी देशमुखचं नीटमध्ये यश. कोल्हापूर, भारत गौरव ट्रेनच्या पर्यटकांनी घेतलं अंबाबाईचं दर्शन. गडचिरोली, विद्यार्थ्यांचे उड्डाण, मुख्यमंत्र्यांनी दिल्या शुभेच्छा. मुंबई, आठ मिनिटाच्या कॅमिओसाठी अजय देवगण याने घेतले पस्तीस कोटी. मुंबई उच्च लाटा उसळणाऱ्या लाटा अन मुंबईकरांची मरीन ड्राईव्हवर गर्दी.